एकदम झटपट असे आपले तिळगुळाचे लाडू तयार आहेत. खूप पटकन होतात, इझिली होतात, बिना पाकाचे केलेत, त्याच्यामुळं काही चुकण्याची शंका कुशंका राहत नाही. इझिली होऊन जातात. 10 मिनिटात व्यवस्थित लाडू रेडी होतात. त्यामुळे नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मकर संक्रांती येत आहे, तर तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्या किंवा तिळगुळाची पोळी ही सगळ्यांच्याच घरी होते. तर आज आपण त्यातलीच एक रेसिपी पाहतो, ती म्हणजे तिळगुळाचे लाडू. असे लाडू तुम्ही कधीच केले नसतील, तर असे लाडू आपण करणार आहोत. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने पाक वगैरे न बनवता प्रमाणबद्ध असे लाडू करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करायच्या आधी आपल्या चॅनलवरील नवीन बदलानुसार आपण पूर्ण रेसिपी, त्याच्यासाठी लागणारं साहित्य, कृती, त्याची थोडीशी इन्फॉर्मेशन आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, जेणेकरून ते तुम्हाला बनवायला सोपं जाईल. तर त्यामुळे नक्की जाऊन पहा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण तिळाचे लाडू करणार आहोत. तर तिळाचे लाडू करण्यासाठी इथं मी तीळ घेतलेत. हे वजनाने 200 ग्रॅम आहेत आणि 70 ग्रॅम शेंगदाणे आहेत. जेवढं आपण तीळ घेतो ना, वाटीच्या प्रमाणात सांगते. वाटीच्या प्रमाणात जर तुमचे एक मोठं वाटी तीळ असेल तर तेवढंच वाटी तुम्हाला गूळ लागणार आहे आणि त्याच्या फक्त अर्धा वाटी किंवा अर्धापेक्षा कमी वाटी तुम्हाला शेंगदाणे लागणार आहे. तर वजनी प्रमाण 200 ग्रॅम इथं माझ्याकडं तीळ आहे, तर 200 ग्रॅम गूळ आहे आणि 100 किंवा 70 ग्रॅम शेंगदाणे आहेत माझ्याकडं. वेलची पूड, इथं वेलची आहे, पूडसुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे आपण वाटणार आहे, त्याच्यामुळं मी वेलची अख्खी घेतली आहे, जेणेकरून वाटताना ती वाटली जाते. ठीक आहे, चला तर मग आता ते लाडू बनवायला सुरुवात करूया. लाडू बनवायच्या आधी सगळ्यात पहिले तीळ आपल्याला भाजून घ्यावे लागणार आहेत आणि शेंगदाणेसुद्धा. चला तर तीळ आणि शेंगदाणे मी भाजून घेते. ते लाडू बनवण्यासाठी मी इथं कढई घेतली आणि तीळ व्यवस्थित भाजून घेते. कढई गरम आहे, मात्र गॅस एकदम बारीक आहे, कारण तीळ पटपट भाजतात त्याच्यामुळे. आणि इथं मी गावरान तीळ घेतलेत, तुम्ही पांढरे शुभ्र तीळ घेतले तरी चालतील. चला तर मी तीळ भाजून घेते. तीळ भाजताना एकदम बारीक गॅसवर भाजायचे, म्हणजे तिळातली पौष्टिकता वाढते आणि ते आतमधून कच्चे राहत नाही. नाहीतर ते गॅस मोठा केला तुम्ही आणि पटपट भाजले तर ते व्यवस्थित भाजले जात नाही, करपतील नाहीतर अर्धे कच्चे राहतील. त्याच्यामुळं बारीक गॅसवर तीळ भाजून घ्यायचे. चला तर मी तीळ असेच भाजून घेते सगळे. तीळ मी भाजून घेतले व्यवस्थित आणि भाजून झाले तीळ. चला तर मी हे साईडला काढून घेते आता. तर मी मगाच्याच बाउलमध्ये साईडला काढून घेते याला.
भाजून झालेत, आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर इथं मी शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेणार आहे. शेंगदाणे सुद्धा शक्यतो बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. जर पटपट मोठा गॅस करून भाजले तर ते व्यवस्थित भाजले जात नाही आणि इन केस जर तुम्हाला पाला काढायचा असेल तर तो निघत नाही. मी शक्यतो पाला काढणं अवॉइड करते शेंगदाण्यांचा सुद्धा, पण तिळाचे लाडू आहेत ते थोडे पांढरे शुभ्र दिसावेत म्हणून खूप जण पाला काढतात त्याचा. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की काढा, मी शक्यतो अवॉइड करते. चला तर पाहूया, शेंगदाणे भाजून घेऊया व्यवस्थित. मी शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेते. तर आता मी तुम्हाला दाखवते की पाला काढणं कसं सोपं जातं. आता हे शेंगदाणे डार्क नाही आहेत, पण शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत. तर हे पाहताय का तुम्ही, साईडनी पाला निघून गेलाय आणि हे असं जरा चोळलं की पाला निघून जातो ह्याचा पूर्णपणे. त्याच्यामुळं शेंगदाणे मोठ्या गॅसवर न भाजता बारीक गॅसवर भाजायचे, म्हणजे पाला निघायला सोपं जातं. माझे शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित भाजून झालेत, ते सुद्धा आपण साईडला काढून घेतोय. तर मी सगळे शेंगदाणे साईडला काढून घेते. आणि तुम्हाला हवं असेल तर याचा पाला काढला तरी चालेल, नाही काढला तरी चालेल, काही विशेष फरक पडत नाही. पाल्यात सुद्धा पौष्टिकताच असते, फक्त काळवट कलर जास्त दिसतो लाडूंना, एवढाच फरक पडतो त्याचा. त्याच्यामुळे तुम्ही ठेवू शकता किंवा काढू शकता. तर मी आता सध्या थोडासा पाला तुम्हाला काढून लाडू करून दाखवणार आहे. मी शक्यतो जेव्हा आम्ही घरी करतो स्वतःसाठी तेव्हा मी पाला काढत नाही, कारण त्याचा विशेष काही फरक पडत नाही. मी शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतलेत, त्याचा पाला काढून घेतलाय. मी आधी सांगितलं जसं पाला काढायची गरज नसेल तर नका काढू, काही होत नाही त्यांनी. आणि तीळ सुद्धा व्यवस्थित भाजून घेतलेत. आता वेलचीचे मी वरचं साल काढणार आहे आणि ह्या तिन्ही गोष्टी समप्रमाणात मिक्सरच्या भांड्यात ॲड करून फिरवत फिरवत चालू बंद करत हे वाटून घेणार आहोत आपण. जर तुम्ही एकदम कंटिन्युअसली फिरवत राहिला तर ते व्यवस्थित वाटलं जात नाही, म्हणून फिरवत फिरवत वाटायचं. चला तर मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आपण आता सगळ्या गोष्टी ॲड करूया. तर शक्यतो मी खाली तीळ टाकते आधी, जेणेकरून ते वाटले जावेत व्यवस्थित. तर तीळ वाटताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मी सगळे तीळ नाही वाटणार आहे, ह्यातले थोडेसे म्हणजे 20-30 ग्रॅम काढून ठेवणार आहे साईडला. ते का ते मी तुम्हाला लाडू वळताना सांगते. तर हे सगळे तीळ मी नाही वाटणार, त्यातले तेवढे काढून ठेवणार आहे. तर मी सर्वात पहिले तीळ टाकलेत, त्याच्यानंतर मी गूळ टाकलाय.
आणि त्याच्यानंतर शेंगदाणे. या क्रमाने जेव्हा तुम्ही मिक्सरमध्ये टाकता ना तर व्यवस्थित वाटले जातात, नाहीतर शेंगदाणा एकीकडं, तीळ एकीकडं किंवा शेंगदाणा वाटलंच जात नाही, तीळ वाटलेच जात नाही, असं काही होत नाही, व्यवस्थित वाटले जातात. चला तर मग मी मिक्सरमधून हे वाटून घेते. तर चालू बंद करत वाटायचं एवढं लक्षात ठेवा. व्यवस्थित वाटून झाले तर या पद्धतीने हे वाटून झाले. तर पहा याच पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचे. चला तर मी हे काढून घेते. तर पहा किती सुरेख झालाय आणि तेलसुद्धा सुटलं आहे याला. तर हे पहा, तर त्यामुळं आपल्याला तूप वगैरे एक्स्ट्रा काही लावायची गरज पडत नाही, कारण ह्याला बरंचसं तेल सुटलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यात तूप घ्यायची गरज पडत नाही. तर हे सर्व मी असंच वाटून घेते आता. चला तर मग दुसरी बॅचसुद्धा मगाची सारखीच भरून घेतली आहे, पण इथं मात्र मी ह्याच्यात वेलची पूड म्हणजे वेलची ॲड करून घेते. तर हे पहा वेलचीचं कवर काढले आणि ॲड करून घेते. तर असं प्रत्येक बॅचला तुम्ही थोडी थोडी वेलची वाटून घेतली ना व्यवस्थित ते मिक्ससुद्धा होते. चला तर मी वाटून घेते. मी सगळं तीळ, गूळ आणि शेंगदाणे आपलं वाटून घेतलेत आणि थोडेसे तीळ इथं मी साईडला ठेवलेत, मगाशी मी जसं सांगितलं तसं. तर आता हे नाही का जे गाठी असतात ना मिक्सरमधून काढल्यावर ते फोडून टाकायच्या आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. वेलची पूडसुद्धा आपण टाकलेली व्यवस्थित मिक्स होते याच्यामुळे. तर चला हे मी गाठी फोडून घेते. आता जेव्हा तुम्ही खलबत्त्यात किंवा उकळमध्ये असं कराल ना तर हे गाठी होत नाहीत आणि टेक्चरसुद्धा जरा खरबडीत असतं, पूर्ण असं तूप म्हणजे तेल सुटल्यासारखं निघत नाही, पण त्याची चव खूप अप्रतिम लागते, एवढं लक्षात ठेवा. चला तर सगळ्या गाठी व्यवस्थित फोडून झाल्यात. आता आपण ह्याचे लाडू बांधणार आहोत. तर तुम्हाला आवडत्या साईजनुसार लहान मोठे छोटे तुम्ही बांधू शकता. तर मी मीडियम साईजचे, खूप लहान नाही पण नॉर्मली देता येतील तिळगुळ वाटताना त्या साईजमध्ये ह्याला बांधून घेते. हा पहिला लाडू वळून झालाय आणि मी तुम्हाला तीळ ठेवायला सांगितले होते, तर ते तीळ असे थोडेसे टाकायचे आणि परत लाडू प्रेस करून घ्यायच्या सर्व साईडनी, म्हणजे तीळ याला लागतात व्यवस्थित आणि तिळगुळाचे लाडू असल्यासारखे सुद्धा वाटतात हे. आपला पहिला तिळगुळाचा लाडू तयार आहे, म्हणजे तिळाचा लाडू तयार आहे. तर पहा कसं झालाय सर्व साईडनी. सर्व लाडू असेच करून घेते तिळगुळाचे. आपले तिळाचे लाडू, तिळगुळाचे लाडू तयार आहेत. तर झटपट होतात, पहा किती सुरेख दिसत आहे. एकदम झटपट असे आपले तिळगुळाचे लाडू तयार आहेत. खूप पटकन होतात, इझिली होतात, बिना पाकाचे केलेत, त्याच्यामुळं काही चुकण्याची शंका कुशंका राहत नाही. तुम्हाला आजच्या तिळगुळाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर संक्रांतीसाठी आणखी कोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.